पुरणपोळी आणि भात. या मग जेवायला. गॅसची फ्लेम चालू केली आहे, त्यावर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी टाकून घेतलं, परत अर्धा तांब्या पाणी टाकणार आहे. तोपर्यंत मी 2 वाटी डाळ घेणार आहे. हरभऱ्याची डाळ आहे आणि स्वच्छ करून ठेवली होती. हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे. परत मी थोडं पाणी टाकून घेतलं. आता या पाण्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया आणि भिजत ठेवूया. कणिक मी चाळून घेतलं, त्यामध्ये मी मीठ टाकलं आणि हे कणिक आता आपण मळून घेऊया. कणिकाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि हे कणिक माझं राशींचं आहे. आता मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपण दुसरं साहित्य करून घेऊया. कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं, ते गरम झालं. त्यामध्ये मी आता थोडं तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्व हरभऱ्याची डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर टाकून घ्यायची. हळूहळू सर्व डाळ आपण स्वच्छ करून टाकून घेतलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 4 शिट्ट्या होईपर्यंत कुकरला आपण डाळ शिजवून घेऊया. तो कांदा, लसण, आलं, खोबरं, जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे वाटणासाठी. आता कढई गरम झाली, कढईमध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा टाकून घेतल्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता एकसारखं तेलामध्ये गरम करून घ्यायचा मसाला हा. जिरं, दगडी फूल आणि 2 मिरी, 2 लवंगा टाकून घेतलेल्या आहेत. ह्याही आपण मसाल्यात परतून घ्यायच्या. एकसारखं परतून घ्यायचं, कारण की कटाची आमटी खूप छान होते या मसाल्याने आणि घट्टपणाही येतो. घट्टपणा येतो. एकसारखं परतून घ्यायचा मसाला. तोपर्यंत आता डाळ शिजली का बघून घेऊया. मसाला भाजून तयार झालेला आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते मसाला आणि मिक्सरला आपण हा मसाला बारीक करून घेऊया. थोडी कोथिंबीर, थोडी हळद, हळद टाकून घेऊ जेणेकरून, आणि थोडं मीठही टाकून घेऊया जेणेकरून या वाटणाचा रंग पिवळसर होईल. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा, वाटण वाटून झालेलं आहे बारीक मिक्सरला, पण त्यामध्ये मी कढीपत्ता टाकायचं विसरून गेले, म्हणून कढीपत्त्याचे पाने टाकून परत मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता बघा, डाळ शिजून झालेली आहे. आता चाळणीमध्ये मी डाळ टाकून घेते आणि याचं पाणी पातेल्यात सर्व गाळलेलं, त्यापासून आपण कटाची आमटी तयार करूया. डाळ शिजलेली आहे बघा. आणि रंगही छान बघा, हे पाणी निघालं आणि रंगही पिवळसर खूप छान आलाय. तेलामुळे तेल नक्की टाकत जा. आता पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं होतं, तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, जिरं टाकून घेतले आहे आणि या पाण्यामध्ये डाळीच्या मी वाटण वाटलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. कांदा, लसूण मसाला, मिरची मसाला तेलामध्ये गरम करून घ्यायचा. रंग येईपर्यंत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचं आणि कटाची आमटीही टाकून घ्यायची, म्हणजे डाळीचं पाणी बरं का. आता ही डाळ शिजलेली थोडी टाकून घ्यायची, कारण की तिला स्वाद येईल आणि चवही खूप छान होते. आपण पुरण बारीक करून घेतलेलं आहे चाळणीला, डाळ बारीक करून घेतलेली आहे. बघा, खूप छान मोकळंही झालेलं आहे. तोपर्यंत ही आपली कटाची आमटी शिजून तयार झालेली आहे. मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आमटीमध्ये, वरून थोडीशी कोथिंबीरही पेरली. आता कोथिंबीरही भाजी टाकून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण पुरण तयार करून घेऊया. मी 3 बाऊल टाकलेले आहेत साखरेचे. साखर टाकून हे साखरेचं पुरण आहे. सुंठ आणि विलायचीही टाकून घेतलेली आहे. पुरण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हळूवार एकसारखं परतून घेऊन चांगलं शिजवून घ्यायचं. जोपर्यंत साखरमध्ये पुरण आणि पुरणामध्ये साखर दोन्हीही मिक्स होत नाही तोपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं चांगलं.
घट्टसरपणा येऊ द्यायचा पुरणाला. घट्टसरपणा आल्यामुळे पोळी फुगते आणि पुरणही मोकळं होते. पुरण बघा शिजून तयार झालेलं आहे आणि घट्टही झालेला आहे. बघा मी पुरणाचा गोळा आणि पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. कणिक मळून ठेवलं होतं ते त्याला तेल लावून चांगलं मळून परत घ्यायचं. हे बघा उंडाही तयार करून घेतलेला आहे पुरणाचा. छान एकदम एकसारखी पुरणाची पोळी लाटून घेऊया लाटी. कोणीच म्हणणार नाही की ही राशनची पोळी आहे म्हणून. राशनच्या पिठापासून अजिबात फुटतही नाही आणि खूप छान होते आणि मऊसरही होते. पीठ मळून ठेवलं, जितकं जास्त भिजन पीठ तितकी पोळी छान होणार. आणि पुरण एकदम सुटसुटीत झाल्यानंतर पुरण पोळीही आपली फुगते आणि मऊही होते. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. एकसारखी परतून घ्यायची, भाजून घ्यायची एकदम. खूप छान मऊ आणि खूप छान होतात. रस आणि पुरणपोळी एकदा नक्की खाऊन बघा, खूप छान होते. बघा किती छान रंगही आलेला आहे. असे एकदम एक सर्व मी पुरणपोळ्या तयार करून घेते. तुम्ही ह्या टिप्स पुरणपोळी करताना नक्की फॉलो करा. पुरणपोळ्या खूप छान होतात. महाराष्ट्रात.